खरंच तुम्हाला सॅल्यूट आहे, तुम्हाला चौघांनाही सॅल्यूट आहे माझा. आणि मी ह्या कवितेमधून हे दोन शब्द व्यक्त करतो. कवितेचं नाव आहे माझं कॉलेज मला आठवलं, म्हणजे माझं कॉलेज जीवन आठवलं. कळप चुकलेल्या वासरागत. माझे मित्र शेख सर मला माहिती घर नाम बसले वाटतं रायसिंग सरांनी, दुसऱ्या दिवशी आलो मॅडम, पहिल्या दिवशी नव्हतं. कळप चुकलेल्या वासरागत सबका नॉलेज हब गाठलं आणि एका क्षणात सर्व माझं कॉलेज जीवन आठवलं. परिसर, मुलं मुली, वातावरण पाहून मी मलाच शोधत होतो. पुलात मात्र पाठीमागे बसून माझी कॉलेजची ती येईल म्हणून मी नेहमी दरवाजाकडे पाहत होतो. ही कल्पना आहे, ही कविता आहे.
सर, आपण काय घरी सांगणार?
लाईव्ह लाईव्ह आहे म्हणाला.
ती काही आली नाही, ती काही आली नाही, मला काही घावली नाही. ती काही आली नाही, मला काही घावली नाही. बिचारी तिथंही आणि इथंही मला काही ती पावली नाही. आता मात्र मी तिला माझ्या डोक्यातून कटवले आणि एका क्षणात सर्व माझं कॉलेज जीवन आठवले. देवरे सर पहिल्या तासाला यायचे मला, देवरे सर पहिल्या तासाला यायचे, मला ते हिरोसारखे दिसायचे. मी सरांना म्हणलंय पण सर मला तुम्ही खरोखर दिसता तसं दोन वेळ बाहेर म्हणलंय त्यांना. देवरे सर पहिल्या तासाला यायचे, मला ते हिरोसारखे दिसायचे. मी इंग्रजीचा मास्तर म्हणत म्हणत इंदोरीकर महाराजाकडे न्यायचा. NEP 2020 शिकवत क्षमता आणि स्कॉफ ही शिकवायचे. आमच्या चुका मात्र हसत हसत माफ करायचे. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2चे त्यांनी टेन्शन मिटवलं आणि एका क्षणात सर्व माझं कॉलेज जीवन आठवलं. तळपत्या डोक्यावरून हात फिरवत, पानपाटील सर, तळपत्या डोक्यावरून हात फिरवत पानपाटील सर दुसऱ्या तासाला यायचे. हो नाही करत आपला सारा विषय एकदाचा संपून टाकायचे. स्कॉफची साही क्षेत्रे त्यांनी ओझरती सांगितली. न येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे आमच्याकडेच मागितली. SCDG, RPWD, scaffolding यासारख्या नवीन संज्ञांना त्यांनी गुगलला पाठवलं आणि एका क्षणात सर्व माझं कॉलेज जीवन आठवलं. शब्दांवर प्रभुत्व असणाऱ्या कविश्वर मॅडम, शब्दांवर प्रभुत्व असणाऱ्या कविश्वर मॅडम पुन्हा तिसऱ्या तासाला यायच्या. दुपारचं जेवण झालेलं असल्यामुळे दुपारचं जेवण झालेलं असल्यामुळे सगळ्यांना समजून उमजून घ्यायच्या. दुपारचं जेवण झालं असल्यामुळे सगळ्यांना समजून उमजून घ्यायच्या. विचार प्रवर्तक प्रश्ननिर्मितीत, विचार प्रवर्तक प्रश्ननिर्मितीत त्यांचा मला व्यासंग वाटला, म्हणूनच गट कार्यात आम्हाला प्रथम क्रमांक भेटला. आवटी सरांचं लक्ष आणि स्वादिष्ट रुचकर जेवण हृदयात साठवलं आणि एका क्षणात सर्व माझं कॉलेज जीवन आठवलं. मिस्किल बोलणं आणि एंट्री ही, मिस्किल बोलणं आणि एंट्री ही हिंगे सरांची खास होती, पण मिस्किल बोलणं आणि एंट्री ही हिंगे सरांची खास होती, पण गुलाबजामुनचा स्वतःचा किस्सा मारला त्यांनी आमच्या माथी. HPC परब रुब्रिकसह विद्यार्थ्यांची संवेदनशीलता सर्जनशीलतेने साधू 360 डिग्री प्रगती. अंधारलेल्या ज्ञानविश्वात पणतीने पेटवू लक्ष लक्ष ज्ञानज्योती. निरोप घेताना प्रशिक्षणातून तुमचा, निरोप घेताना प्रशिक्षणातून तुमचा आईशपथ सांगतो, माझं आभार दाटलं, माझं आभार दाटलं.